बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की जुन्नरमध्ये जरा दादा तुम्हाला कमी जास्त होईल, पण आजचा दौरा बघितल्यानंतर मी तुम्हाला प्रचंड आत्मविश्वासानं सांगतो, सर्वाधिक जास्त लीड मला जुन्नरमधूनच मिळेल. कारण प्रत्येक गावातल्या लोकांनी सोसले गेले पाच वर्ष. जिथं गेलो तिथं एकच ओरड, आमच्याकडं आलेच नाही, आमच्याकडं निधीच टाकला नाही, आमचा फोनच घेतला नाही. हाच आवाज, हाच आक्रोश हा संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. पंधरा वर्षामध्ये मी काय केलं हा नेहमी प्रश्न विचारला जातो. मला त्या सगळ्यांना एकच सांगायचं, पंधरा वर्षामध्ये मी जे केलंय, आज या रस्त्यावरून तुम्ही प्रवास करता तो खेड सिन्नरचा रस्ता मी काँग्रेसच्या सरकारच्या विरोधामध्ये त्यांच्याबरोबर भांडून संघर्ष करून मंजूर करून घेतला. दहा वर्ष त्यांच्याबरोबर भांडलो, आज कुठं त्याला आपला मूर्त स्वरूप दिसतंय. पण त्या कामाची पण चोरी व्हायला लागली. अतुल बेनके जी कामं करतात त्याची पण चोरी होतात. अजितदादांनी कामं करायची नाही, यांनी सांगायचं आम्ही कामं केली, आढळरावांनी कामं केली, ती सांगायची आम्ही केली. अशा प्रकारच्या खासदारापासून, अशा प्रकारच्या उमेदवारापासून आपल्याला सावध राहायचं आहे. येणारी निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं मोलाची आणि महत्त्वाची आहे. मला विकास कामं करायची. गेले पाच वर्ष तुम्ही पाहिलं आहे, खासदार नसताना मी काम करत होतो आणि खासदार नसताना तो बाबा काहीच काम करत नव्हता. हा फरक सगळ्या लोकांना माहिती आहे. आता फक्त सोशल मीडियावर काहीतरी दाखवायचं, काम केल्याचं दाखव, सा देखावा उभा करायचा आणि मतं मागायची. लोक आता एवढी दूधखुळी राहिली नाही आहे. समोरचा उमेदवार आता रडकोंडीला आलाय, रडीचा डाव खेळायला लागला. आज सकाळी खरं म्हणजे मी अतुलजी बरोबर आणि यांच्याबरोबर सकाळपासून इथं आहे. दुपारी त्यांच्या उमेदवारी अर्जाची छाननी होती. त्या छाननीमध्ये त्यांनी कुठला तरी एक गुन्हा केला होता आणि त्या गुन्हा तो लपवला, ॲफिडेविटमध्ये लिहिला नाही. त्यामुळं त्यांच्यावर चार तास इथं वादंग चाललं, वकिलांच्या भांडणं झाली. शेवटी तो फॉर्म त्यांचा वैध ठरला खरा, पण आरोप माझ्यावर की म्हणे आढळरावांचं षडयंत्र. अरे बाबा, गुन्हे तू करायचे, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे तू, गुन्हेगार तू आहे आणि आढळराव काय करणार आहे? आता त्याला फक्त आणि फक्त आढळराव सगळीकडे दिसायला लागला. पराभव झाल्यानंतर जसं कोल्हा उसा जातो आणि उंदीर बिळात जातो, तसं त्यांना आता फक्त आढळराव दिसायला लागलेला आहे. म्हणून काळजी करू नका, विजय आपलाच आहे. शांततेने येणारे पंधरा दिवस आपल्याला शांततेने प्रचार करायचा आहे. आपल्याला फक्त विकास कामावर चर्चा करायची. म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला मला आपल्याला विनंती करायची की माझं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला प्रचंड बहुमतानं विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.